दोन वर्षात चिपळूणकरांना ज्या ज्या गोष्टी पूर्ण करण्याचं वचन दिलं होतं त्या पूर्ण केल्या. आमदार शेखर निकम यांना सोबत घेऊन वचन पूर्ण केलं असल्याचं मत मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं. रविवारी सायंकाळी चिपळूण शहरातील शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्यासाठी ते उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी चिपळूणकरांची आपण वचनपूर्ती केल्याचं स्पष्ट करत एकशे पंचावन्न कोटीची नळपाणी योजना मंजूर करण्यात देखील शासनाला यश आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे महायुती सरकारकडून चिपळूणवासियांना दिलेल्या कमिटमेंट पूर्ण झाल्या हे मत देखील त्यांनी व्यक्त केलं. शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला चिपळूणकरांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थिती लावल्याबद्दल त्यांनी सर्वांना धन्यवाद दिले आणि आभार मानले.
चिपळूणकरांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा दिवस आहे आणि मी देखील चिपळूणकरांना मनापासून धन्यवाद देतो. आजच्या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला जे हजारो चिपळूणकर जमून पुन्हा एकदा शिवभक्ती चिपळूणकरांनी जागृत केली आणि एक नवा आदर्श अख्ख्या महाराष्ट्र महाराष्ट्रासमोर निर्माण केला. खरोखरच चिपळूणकरांना जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत. आज पुन्हा एकदा ही चिपळूण नगरी सांस्कृतिक नगरी आहे हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आज अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या शाखेचं उद्घाटन देखील, कार्यालयाचं उद्घाटन देखील विश्वस्त म्हणून मी स्वतः केलेलं आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की या दोन वर्षामध्ये चिपळूणकरांना ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या आणि त्याचं जे मी वचन दिलं होतं ते पूर्ण करण्यामध्ये शेखर सरांना सोबत घेऊन मी यशस्वी झालो. याच्यामध्ये ज्या सभागृहामध्ये आपण बसलो आहे ते इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह असेल, इथले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स असेल, नारायण तलाव असेल, आजची शिवसृष्टी असेल आणि मागच्याच महिन्यामध्ये शेखर सरांनी जे चिपळूणकरांना आश्वासन दिलं होतं नळपाणी योजनेचं, ती नळपाणी योजना देखील एकशे पंचावन्न कोटी रुपयाची चिपळूणवासियांसाठी मंजूर करण्यामध्ये महाराष्ट्र शासनाला यश आलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या कमिटमेंट महायुतीच्या सरकारनं शेखर सरांच्या माध्यमातून या चिपळूण नगरीला केल्या होत्या त्या आम्ही पूर्ण केल्या. ग्रामीण भागामध्ये देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शहरामध्ये देखील फार मोठ्या पद्धतीनं याचे फॉर्म भरले गेलेले आहेत. आणि मला सांगताना आनंद होतोय की दोन लाख साठ हजार पाचशे छत्तीस जे अर्ज आम्हाला प्राप्त झाले त्याच्यामध्ये नव्वद टक्के महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. काही ठिकाणी जिथं जमा होऊ शकले नाहीत तिथं आधार लिंक असेल किंवा बँकेचे प्रॉब्लेम असतील ते सॉर्ट आउट करण्यासाठी उद्या जिल्हाधिकाऱ्यांना बैठक घेण्याचे मी निर्देश दिलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चिपळूणचे लोकप्रतिनिधी सकारात्मकदृष्ट्या, विकासात्मकदृष्ट्या या चिपळूणला पुढे नेण्याचं काम करतच होते, परंतु आजच्या या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा चिपळूण नगरी ही सांस्कृतिक नगरी आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.